नमस्कार, महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजना या व्हिडिओमध्ये नवीन स्वागत आहे. बघा, पात्र यादी, पात्र अपात्र यादीच्या संदर्भातची नवीन अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत सर्वांनी बघा आणि व्हिडिओला लाईक देखील करून द्या. तर बघा, या ठिकाणी आनंदाची बातमी आलेली आहे. पात्र व अपात्र यादीच्या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक देखील करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्यायचे. म्हणजेच लाडकी बहीण योजनेचे जे काही अपडेट्स येतील तोपर्यंतच्या संपूर्ण अपडेट्स तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जाणार आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातची जी काही अपडेट आहे ती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, पात्र व अपात्र लाभार्थीच्या संदर्भात बघा, माझी लाडकी बहीण योजनेसाठी आतापर्यंत ज्या महिलांनी अर्ज केलेला आहे यातील पात्र लाभार्थ्यांची यादी सोळा जुलैला बघा सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केली जाईल. बघा, सोळा जुलैला यादी प्रसिद्ध होणार होती, परंतु ती यादी प्रसिद्ध झालेली नाही आहे सोळा जुलैला. त्यानंतर एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अंतिम यादी जाहीर केली जाईल. बघा, आता या ठिकाणी सोळा जुलैला यादी प्रसिद्ध झाली नाही, त्यामुळे यादी जी आहे ती एक ऑगस्टला या ठिकाणी येऊ शकते. ठीक आहे, या अंतिम यादी जी आहे ती त्या ठिकाणी जाहीर केली जाणार आहे. दरम्यान चौदा ऑगस्ट रोजी पात्र महिलांच्या खात्यात पैसे जे आहेत ते जमा करण्याची प्रक्रिया सुरू होईल. पंधरा ऑगस्टपर्यंत महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. बघा, पंधरा ऑगस्टपासून जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा, नुकत्याच आलेल्या माहितीनुसार पंधरा ऑगस्टपासून ते एकोणावीस ऑगस्टपर्यंत एकत्रितरित्या तुम्हाला दोनही हप्त्यांचा पैसा या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच जुलैचा देखील हा जो काय हप्ता आहे तो देखील आणि ऑगस्टचा देखील, अशा दोनही हप्ते तुम्हाला एकत्रित मिळून तीन हजार रुपये एक एक महिलाला या ठिकाणी मिळणार आहे. लाडक्या बहिणीला रक्षाबंधनाचं हे गिफ्ट या ठिकाणी दिलं जाणार आहे सरकारकडून. तीन हजार रुपयांचा हप्ता जो आहे तो हप्ता तुम्हाला ऑगस्टमध्ये मिळणार आहे. पंधरा तारखेपासून ते एकोणावीस तारखेदरम्यान तुम्हाला तुमचे जे काही पैसे आहेत ते त्या तुमच्या अकाउंटमध्ये त्या ठिकाणी जमा होऊन जातील. ठीक आहे, आता बघा, यादी जी आहे ती यादी ह्या ठिकाणी सोळा जुलैला येणार होती, परंतु ती आलेली नाही आहे. आता ती एक ऑगस्टला त्या ठिकाणी येऊ शकते. तर अशा पद्धतीची पात्र व अपात्र यादीच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती होती. जशीच यादी येईल तशीच अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाणार आहे. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या अपडेटसाठी संपूर्ण अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रोव्हाइड केल्या जातात. त्यासोबतच जशीच यादी येईल त्याचबरोबर तुमच्या अकाउंटमध्ये जसे पैसे जमा व्हायला सुरुवात होईल तशी देखील अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाणार आहे. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. खाली सबस्क्राईब नावाचं बटन आहे, त्यावर क्लिक करा. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक पण करून द्या. तर आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.